हे धरणीची आन तुला जीवा.
आमचे परममित्र, यशस्वी उद्योजक, गव्हर्नमेंट रजिस्टर कॉन्ट्रॅक्टर माननीय श्री विलास बापू पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दिगंबर मोहिते सरकार, विजय बापू सुर्वे खंबाळे.
येईल ओंजळीत जग सार.
आमचे परममित्र, यशस्वी उद्योजक, गव्हर्नमेंट रजिस्टर कॉन्ट्रॅक्टर माननीय श्री विलास बापू पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
खिंडार पडू दे.
शुभेच्छुक माननीय श्री अधिकराव काका कदम, आराध्य स्टोन क्रशर, विटा. पवन ऊर्जा प्रकल्पाचा वापर न केलेल्या जमिनी शेतकऱ्यांना परत द्या, ॲडव्होकेट मुळीक यांचे विधान. पहा ॲडव्होकेट मुळीक काय म्हणत आहेत.
खानापूर तालुक्यामध्ये पवन ऊर्जा प्रकल्प साधारण 2003-4 पासून सुरू करण्यात आला. त्यामध्ये रेणावी, रेवणगाव, वासुंबे, कुर्ली, घाडगेवाडी, पारी, घोटी खुर्द, बलवडी, धोंडेवाडी, भडकेवाडी, बेनापूर इत्यादी ठिकाणी पवन ऊर्जा प्रकल्पासाठी जमिनीचं खरेदीपत्र करण्यात आली. महाऊर्जा, महाराष्ट्राचं जे मेडा म्हणून आहे, ते मेडानं हे पवन ऊर्जेचं धोरण ठरवलं. त्या धोरणामध्ये पवन ऊर्जा प्रकल्पासाठी जी जमीन घेतली गेली, त्यामध्ये त्या कंपनीकडून एक प्रतिज्ञापत्र भरून घेतलेलं आहे. त्या प्रतिज्ञापत्रामध्ये असं नमूद करण्यात आलेलं आहे की या प्रकल्पासाठी आम्ही जी जमीन घेऊ ती पवन म्हणजे पवनचक्की उभा करणे आणि पवनचक्कीला लागणारे रस्ते या दोन कारणाव्यतिरिक्त जी जमीन असेल ती जमीन विना वापर जमीन आहे. ती जमीन ज्या शेतकऱ्याकडून घेतली त्या शेतकऱ्यांना जेवढ्या किमतीला घेतली तेवढ्या किमतीला परत द्यायचं असं प्रतिज्ञापत्र त्या कंपनीने लिहून दिलेलं आहे. परंतु सर्जन रियालिटी, वेस्टास अशा तुळजाभवानी विंड कंपनी, मारुती विंड अशा विविध कंपन्यांनी आपल्याकडं या गावामध्ये प्रतिज्ञापत्र भरून किंवा हे करून ॲफिडेव्हिटवर म्हणजे प्रतिज्ञापत्रावर जमिनी घेतल्या आणि त्या जमिनी आता ज्या विनावापर जमिनी आहेत त्यातल्या काही जमिनींची आता विक्री सुरू केलेली आहे. या संदर्भामध्ये एका दोन प्रकरणामध्ये आम्ही दिवाणी कोर्टामध्ये दाद मागितलेली आहे. परंतु नुकतीच महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी एक मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये या जमिनी या शेतकऱ्यांना परत कराव्यात अशा पद्धतीचा एक निर्णय घेतलेला आहे. त्याबरोबरीनं अशा ज्या व्यवहाराच्या काही नोंदी झाल्या असतील त्या नोंदी रद्द कराव्यात, त्या पुनर्निरीक्षणामध्ये त्या नोंदी घेऊन त्या रद्द कराव्यात अशा पद्धतीचा निर्णय घेतलेला आहे. मी काल जिल्हाधिकारी साहेबांना भेटून एक निवेदन दिले. त्याच पद्धतीनं आज काल तहसीलदार साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये या पवन ऊर्जेच्या ज्या घेतलेल्या जमिनी आहेत त्या मूळ शेतकऱ्यांना परत कराव्यात अशा स्वरूपाच्या ज्या नोंदी झालेल्या आहेत त्या नोंदी पुनर्निरीक्षणामध्ये घेऊन रद्द कराव्यात अशा दोन मागण्या आम्ही केलेल्या आहेत. लवकरच आम्ही या सगळ्या शेतकऱ्यांचा एक मेळावा या ठिकाणी आयोजित करतोय आणि त्यांना लागणारं कायदेशीर सहकार्य करण्याची भूमिका आमची राहणार आहे आणि कुठल्याही शेतकऱ्याची जमीन विक्री होऊ नये अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना आमची मदत करण्याची भूमिका राहणार.